मित्र हो नमस्कार. मित्रांनो, असं म्हटलं जातं की एखाद्या गोष्टीबद्दल तुम्ही एकदा केली तर ती देव म्हणतो की ठीक आहे बाबा, एवढ्या बार माफ करू. पण एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करत राहिला तर एक दिवस असा येतो किंवा एक वेळ अशी येते, एक घटना अशी घडते की ज्याच्यामुळे तुमचं पाठीमागचं सगळं साम्राज्यच धुळीस मिळतं. अशा इतिहासामध्ये आपण भरपूर गोष्टी पाहिल्या असतील, अनेक गोष्टी आतापर्यंत आपण पाहिलेल्या असतील, पण ही गोष्ट आत्ताची चालूची आणि चालू घडामोडमधली. तर मित्रांनो, मी विजय, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओतला महत्त्वाचा विषय समजून घ्या. तर मित्रांनो, बीडचा जे हत्याकांड झालं संतोष देशमुख यांचं आणि त्यांची जी हत्या करण्यात आली निर्घृणपणे, त्या हत्येपाठीमागचे जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांमध्ये एक वेगळंच वातावरण निर्माण झालं होतं. गुन्हेगारांनी अजूनही पोलिसांना यश आलेलं नाही. जे मेन गुन्हेगार आहेत, ज्यांच्यापासून हा ज्याचा खरा मास्टर माइंड आहे, यांच्यापर्यंत अजूनही पोलीस पोचले नाहीत किंवा त्यांना अटक देखील केली नाही. आणि अटक न केल्यामुळं आजकाल जे विधान आपलं अधिवेशन चाललेले, हिवाळी अधिवेशन नागपूरला, तर तिथं या सगळ्या गोष्टींविषयी पडसाद आजही उमटले. बीडचे जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर यांनी स्पष्टपणे भूमिका घेतली की जोपर्यंत वाल्मिक कराड या व्यक्तीला तुम्ही अटक करत नाही तोपर्यंत जर या अधिवेशनाच्या काळामध्ये जर तुम्ही अटक केली नाही तर आम्ही बीडमध्ये असा काय एक मोर्चा काढू, अशा पोलीस स्टेशनवरती काढू किंवा जे काय करायचे ते करू, पण त्याच्या आधी तुम्ही या व्यक्तीला अटक करा. आता वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांनी यांचे संबंध जे जवळचे संबंध आहेत त्याच्यामुळे धनंजय मुंडेंचं मिळालेलं मंत्रिपद सुद्धा अडचणीत येण्याची दाट शक्यता आहे. कारण धनंजय मुंडे अजूनही हा म्हणजे म्हणावी तशी स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी घेताना दिसत नाहीत. पंकजा मुंडे तर याच्याविषयी एक शब्द देखील बोलताना दिसत नाहीत. धनंजय मुंडेंना आज पत्रकारांनी विचारलं असता धनंजय मुंडेंनी सुद्धा स्पष्ट भूमिका घेतली की वाल्मिक हा माझ्या जवळचा कार्यकर्ता आहे, माझा जवळचा सहकारी आणि माझ्या जवळचा आहे त्यात आहे त्यात जे आहे ते आहे, त्याच्यामुळं मी जास्त काही त्याच्याविषयी बोलू शकणार नाही. जो काही तुमचा पुरावा असेल तुमच्याकडे, जे काही तपासणीमध्ये ज्या गोष्टी समोर येतील तर त्याच्यामध्ये वाल्मिक कराड दोषी आढळले तर तुम्ही त्याच्यावर त्यांच्यावरती हवी ती कारवाई तुम्ही करू शकता, तुमचं जे काही कायद्यामध्ये असेल ते. त्याच्यामुळे आता वाल्मिक कराडांविषयी जो काही असंतोष एकूणच सत्ताधारी आणि विरोधक, कारण बीडमध्ये जे जेवढे पण आमदार आहेत ना, धनंजय मुंडे सोडले तर सगळ्या आमदारांची हीच भूमिका आहे आणि सगळ्या आमदारांचा हाच पवित्र आहे की वाल्मिक कराड या सगळ्या संपूर्ण प्रकरणाचा सूत्रधार वाल्मिक कराड हेच आहेत. सो त्याच्यामुळे वाल्मिक कराड यांच्या विषयी संपूर्ण सभागृह दणाणून सोडलेले, दोन दिवस हाच विषय लावून धरलेले आणि विरोधकांनी सांगितले जोपर्यंत ह्या व्यक्तीला अटक होत नाही. आतापर्यंत जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा याच्यामध्ये असा खुलासा केला की आतापर्यंत बीडमध्ये ज्या पण काही घटना घडल्या त्या सगळ्या घटनांच्या पाठीमागं हा वाल्मिक कराड यांचाच हात आहे आणि वाल्मिक कराड यांना आम्हीच मोठं केलं, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसनंच मोठं केलं आणि आज तोच माणूस सरकारसे बडा होतोय. म्हणजे जिथं वाल्मिक कराड खरा तो सरकारसे बडा असे स्टेटस आणि असे बोर्डिंग होर्डिंग लावले जातात, तर याचा काय अर्थ होतो? सरकार यांना का अभय देते असा अनेक गर्भित इशाराच या ठिकाणी बीडचे आमदार जे संदीप क्षीरसागर आहेत यांनी सुद्धा दिला. नमिता मुंदडा असतील ज्या केजचे आमदार आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की इतकं वाईट पद्धतीनं खून झालेला आहे आणि एवढं सगळं असून सुद्धा सरकार स्वस्त का बसलेलं आहे? सरकारमध्ये अजूनही कशी ती चालनाच नाहीये. गृहमंत्री स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, परंतु देवेंद्र फडणवीस सुद्धा याच्यामध्ये का टाळाटाळ करतायत? काय संबंध आहे तुमचा या सगळ्या लोकांशी? कोण आहे कोण आहे ते वाल्मिक कराड यांच्याविषयी इतका का कळवळा यांना येतोय? असे प्रश्न विरोधक विचारून विचारून विरोधक यासाठीच असतात. जो जनतेचा आवाज असतो, जो तुमचा आमचा आवाज असतो, आपण सभागृहामध्ये बोलू शकत नाही कारण आपण जे निवडून दिलेले आमदार आहेत त्यांनी तिथं बोलायचं असतं. आणि आज संदीप क्षीरसागरांनी जी प्रखर भूमिका घेतलेली की या बाबतीमध्ये तुम्ही ज्या पद्धतीनं वाल्मिक कराडांना वाप वाचवण्याचा प्रयत्न करताय, तो वाल्मिक कराडांचा जो या सगळ्या दहशती पाठीमागं जो काही, कारण त्यांच्यावरती दोन कोटीचा खंडणीचा गुन्हा त्या ठिकाणी नोंद झालेला आहे. परंतु वाल्मिक कराडांचं असं म्हणणं आहे किंवा त्यांच्या एकूणच कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारे त्यांच्यावरती गुन्हा नोंद झालेला नाही, गुन्हा नोंद केलेला आहे परंतु तो पूर्णपणे फ्रॉड आहे आणि कोणीतरी सांगितलं म्हणून तो केलेला आहे. त्याच्यामुळं आता वाल्मिक कराडांवरती कुठलाही गुन्हा नोंद नाही आहे. त्याच्यामुळं कुठल्याही बेसमध्ये कुठल्याही याच्यामध्ये अजून तरी त्यांचा प्रत्यक्ष असा सहभाग आढळला नाही. त्यामुळे पोलिसांनी त्या ठिकाणी हा सगळा विषय अजून तरी तपासातच चाललेला आहे. पण या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट अशी घडली, ज्या दिवशी संतोष देशमुख यांचा खून झाला त्याच्या आदल्याच दिवशी तिथले जे पी एस आहेत राजेश पाटील म्हणून ते आणि सुदर्शन घुले हे दोघं एका उडपीचं जे हॉटेल आहे तिथलं बीड बिहार म्हणून असं काहीतरी, त्या हॉटेल्समध्ये त्या ठिकाणी हे दोघे एकत्र भेटले होते. त्याचे सीसीटीव्हीज पुढे आलेले, त्याच्या सगळ्या गोष्टी पुढे आलेल्या. म्हणजे हा पूर्णपणे कट हा ठरवून केलेला कट होता का, असा एक लोकांमध्ये समज पूर्ण पुढे आलेला आहे. त्यांचा जो व्हायरल व्हिडिओ झालेला आहे मारतानाचा, जो इतका क्रूरपणे केलेला आहे की ज्याच्यामध्ये अगदी बघणाऱ्याला सुद्धा किळस येईल इतक्या वाईट गोष्टी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. हे सगळं करत असताना सुद्धा याचा मास्टर माइंड अजूनही ती त्याच परिसरातून एकदम उघड छातीने फिरत असेल, उघड मानेनं वर तोंड करून फिरत असेल, तर याचा कुठेतरी शोध घेतला पाहिजे असा विरोधकांचा जो एक विषय आहे तो कुठेतरी सरकारने सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. कारण त्या व्हिडिओ जो व्हायरल व्हिडिओ झाला आहे आणि त्याच्यानंतर जो राजेश पाटील जे पी एस आहेत आणि हे आपले तिथले जे मेन आरोपी या सगळ्या मॅटरमध्ये सुदर्शन घुले हे आदल्या दिवशी त्या ठिकाणी भेटतात, बोलतात, त्यांच्यामध्ये चर्चा होते. जवळजवळ बरीच उशीर ते एकमेकांशी बोलतात, ते ठिकाणी नाश्ता पाणी वगैरे करतात आणि तिथून निघून जातात. म्हणजे कुठेतरी ही घटना पूर्वनियोजित होती का, किंवा ह्या घटनेमध्ये जे काही जे झालं ते पूर्वनियोजित नियोजन करून झालं का, हे सुद्धा समजणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे एक गोष्ट या ठिकाणी म्हणजे पक्की झालेली आहे की हा सगळा मॅटर पूर्वनियोजित होता. म्हणजे हे सगळं होणार होतं हे पोलिसांना माहिती होतं. त्याच्यामुळे अगोदर यांनी जी तक्रार केली होती त्या ठिकाणी तक्रार त्यांची घेतली गेली नाही, पोलिसांनी सहकार्य केलं का आणि नंतर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या का, हा सगळा तपासाचा भाग जरी असला तरी काही गोष्टी ज्या समोर येत आहेत त्या समोर आल्यामुळं असं घडतंय की या ठिकाणी वाल्मिक कराड यांच्याविषयी आता कुठल्याही प्रकारे त्यांना सहानुभूती त्या ठिकाणी मिळणार नाही आणि त्यांच्यावरती जी टांगती तलवार आहे आता अटकेची ती होणार. कारण धनंजय मुंडेंनी सुद्धा सगळा जर रोष आपल्यावरती येत असेल आणि आपलं पॉलिटिकल करिअर जर खराब होत असेल तर कुठलाही नेता अशा गुन्हेगारांना साथ देणं कधीच म्हणजे हे करणार नाही. त्या ठिकाणी वाल्मिक कराडांविषयी बोलताना सुद्धा धनंजय मुंडेंनी सावध गोष्ट घेतली की ठीक आहे, तो माझा कार्यकर्ता आहे, सहकारी आहे, जर तो दोषी आढळला तर जे काय असेल तो पूर्णपणे त्यांच्या बाबतीत करावं, त्याच्यामध्ये मी कुठेही आडकाठी आणणार नाही. हा धनंजय मुंडेंचा जो डायलॉग आहे किंवा हे जे शब्द आहेत त्यांचे, हे सुद्धा या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. आणि एकूणच आता विषय असा झालेला आहे की उद्या जर विरोधकांनी तिथे जाऊन काहीतरी राडा केला तर पुन्हा बीड हे अस्वस्थ होणार, बीड हे हे होणार, बीडमध्ये पुन्हा जातीय दंगली होतील, काही होतील. त्याच्यामुळं सरकारनं आणि पोलिसांनी अगोदरच या पोलीस या आरोपींना अटक करावी एवढीच अपेक्षा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, संतोष देशमुख यांच्या मृत आत्म्याला आपल्याला न्याय द्यायचा आहे. त्यांनी आतापर्यंत जी कामं केली त्याबद्दल त्यांना लोकांमधून जी हळहळ व्यक्त होते त्याच्याबद्दल त्यांना कुठेतरी न्याय मिळवून दिला पाहिजे, यासाठीच आपला सर्वांचा प्रयत्न राहील. तुमचं म्हणणं काय, याच्यामध्ये वाल्मिक कराडांचा प्रत्यक्ष सहभाग आहे की नाही हे आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.